मनोरुग्ण महिलेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास दहा वर्ष सश्रम मजुरीची शिक्षा. शेतात असलेल्या एका मतिमंद आणि मनोरुग्ण महिलेवर सतत लैंगिक अत्याचार करून गर्भवती करणाऱ्या बावन्न वर्षीय नराधमास आज दुसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांनी दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. जालना तालुक्यातील थेरगाव येथील आपल्या भावाच्या शेतात राहणाऱ्या एका मतिमंद व मनोरुग्ण महिलेवर गावातीलच सखाराम संपत मस्के यांनी सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या पूर्वी चार महिन्यापासून पीडितासोबत लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पिंक पथकाच्या प्रमुख अर्चना पाटील यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केले. या प्रकरणात आज जिल्हा व सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांच्यासमोर सुनावणी होऊन त्यांनी नराधम मस्केला दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात तत्कालीन अतिरिक्त सरकारी वकील म्हणून शोभा विजय सेनानी यांनी काम पाहिले, तर त्यांना पोलीस अंमलदार शेख जावेदसह इतरांनी मदत केली आहे.
थेरगाव येथील सखाराम संपत मस्के यांनी पीडित मतिमंद महिलेवर बलात्कार केला आणि बलात्कारमध्ये ती गर्भवती राहिली म्हणून त्याच्याविरुद्ध माननीय सत्र न्यायालय येथे केस दाखल झाली तीनशे शहात्तर दोन जे आय एलप्रमाणे. त्याच्यात सरकार पक्षातर्फे नऊ साक्षीदार तपासण्यात आले. त्यात महत्त्वाचे साक्षीदार म्हणजे वैद्यकीय अधिकारी आणि जे केमिकल एनालायझर होते ते आणि आयो अर्चना पाटील यांची महत्त्वाच्या साक्ष ठरली आणि कोर्टाने माननीय श्री एस आर तांबोळी साहेब जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी साक्षी पुरावा आणि दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून सा आरोपी सखाराम संपत मस्के याला तीनशे शहात्तर दोन आयप्रमाणे दहा वर्ष सश्रम कारावास व अकरा हजार रुपये दंड आणि तीनशे शहात्तर दोन जे प्रमाणे दहा वर्ष शिक्षा आणि अकरा हजार रुपये दंडची शिक्षा दिलेली आहे.